कुपवाड शहरातील संत शिरोमणी रोहिदास महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीनं टाळ मृदंगाच्या गजरात दिंडी पंढरपूरला रवाना. कुपवाड शहरातील संत शिरोमणी रोहिदास महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी संत शिरोमणी रोहिदास महाराज दिंडी नंबर 1 व दिंडी नंबर 2 टाळ मृदंगाचा गजर आणि ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत पंढरीकडे रवाना झाली. दिंडी नंबर 1च्या प्रस्थानावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप नेते पृथ्वीराज पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, नगरसेवक शेटजी मोहिते, मोहन वनखंडे, प्रणव पाटील, भाजपाचे युवा शहर अध्यक्ष प्रकाश पाटील. तर दिंडी नंबर 2च्या प्रस्थानावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस सागर माने, जिल्हा अध्यक्ष विकास जाधव, अमोल धोत्रे, श्रीमती वनिता पाटोळे, शेखर महाजन, गोरख वनखंडे, प्रकाश वनखंडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. संत रोहिदास समाज महादेव मंदिरापासून शहरातील प्रमुख मार्गावरून हनुमान नगर चौक येथून दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली. दरम्यान कुपवाड एमआयडीसीतील मुख्य रस्त्यावर कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिंडीचं स्वागत करून शुभेच्छा दिल्या. या पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन तानाजी वनखंडे, अमरदीप गाडेकर, सुशील वनखंडे, ज्येष्ठ समाजसेवक शहाजीराव सातपुते यांनी केले. दिंडी सोहळ्यात मचिंद्र वनखंडे, प्रभाकर वनखंडे, काँग्रेसचे सनी धोत्रे, बिरू अस्की, अरुण रुपनर, दिनकर चव्हाण, संजय वनखंडे, मच्छिंद्र वनखंडे, दिनकर लोकरे, हनुमंत वनखंडे, गोपाळ वनखंडे यांच्यासह संत रोहिदास समाजातील महिला व पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.